फेमस झालेला पुण्याचा रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला. नेमकं वैर कशाचं आणि का झाला हल्ला? त्या रात्री असं काय घडलं ज्यामुळे आक्या पडला रक्ताच्या थारोळ्यात? महाराष्ट्रभर Euuu डायलॉगनं फेमस झालेला पुण्याचा रील स्टार आकाश उर्फ आक्या बनसोडेवर जीवघेणा हल्ला झाला. त्याच्याच कपड्याच्या दुकानात असताना तीन तरुणांनी धारदार शस्त्रानं त्याच्यावर वार केले. पण हा हल्ला नेमका का झाला, कसा झाला, त्या दिवशी त्याच्या कपड्याच्या दुकानात नक्की काय घडलं होतं आणि त्याच्या चाहत्यांकडून काय आरोप करण्यात येतात याविषयी सविस्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Puneprime News. पुण्याच्या वाघोलीमध्ये बाईप रोडवर राहणारा आणि रील स्टार म्हणून स्वतःची छाप उमटवणारा 21 वर्षाचा आकाश उर्फ आक्या बनसोडे. घरची परिस्थिती हालाकीची, लहानपणी वडिलांचं छत्र हरवलेलं, घरात आई, दोन लहान भाऊ यांची जबाबदारी अशी त्याची एकंदरीत परिस्थिती आहे. या सगळ्या कठीण परिस्थितीवर मात करत त्यानं स्वतःचं नशीब बदलवलं. त्यानं सोशल मीडियावर अर्थात इंस्टाग्रामवर कॉमेडी डायलॉग टाकू लागला आणि यातूनच त्याला सोशल मीडियातून प्रसिद्धी मिळत गेली आणि याच प्रसिद्धीतून तो प्रत्येकाच्या घरात पोहोचला. आक्याच्या जीवनातील आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचं कपड्याचं दुकान. त्यानं 15 ऑगस्ट 2024 रोजी पुण्याच्या वाघोलीच्या उबाळेनगर परिसरात असणाऱ्या सूर्याकोट बिल्डिंगमध्ये Euuu मेन्सवेअर नावाचं कपड्याचं दुकान टाकलं. स्वतःच्या कलागुणातून तो मार्केटिंग करत होता. या दुकानातून त्याला चांगलं प्रॉफिटही मिळत होतं. परभणीचा ज्ञानोबा जाधव हा त्याच्या कपड्याच्या दुकानात कामासाठी होता. नेहमीप्रमाणे 3 जुलैला आक्या दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास त्याच्या कपड्याच्या दुकानात आला. काही वेळ तो दुकानात थांबला आणि त्यानंतर तो तिथून कामानिमित्त बाहेर गेला आणि संध्याकाळी 8च्या सुमारास तो दुकानात परत आला. त्यावेळी दुकानात असलेला ज्ञानोबा 9:15च्या सुमारास ग्राहकांना काही कपडे दाखवत होता. पण अचानक खराडीच्या तुळजाभवानी नगरमध्ये राहणारे प्रवीण माने तसेच अंड्या उर्फ अनिकेत वानखेडे हे एका अल्पवयीन तरुणासह तिथे आले. त्यांनी आक्या आणि ज्ञानोबा यांना शिवीगाळ केली आणि तिघांच्याही हातात धारदार शस्त्र होते. त्यांनी आक्याला बाहेर बोलवलं. आक्या काउंटरच्या बाहेर देखील आला. तितक्यात त्याच्यातल्याच एकानं त्याच्या डोक्यावर मागून धारदार शस्त्रानं वार केला. यात त्याच्या डोक्याला उजव्या भागावर, ओठावर, भुवईवर वार करण्यात आले. एवढंच नाही तर आज तुझा गेमच करतो असं हल्लेखोर त्याला म्हणत होते. हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या आक्या बनसोडेला ज्ञानोबानं तातडीने स्थानिक खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टरांनी आक्यासाठी सुरुवातीचे काही काळ धोक्याचे असल्याचं सांगितलं होतं, कारण त्याच्या डोक्यावर खोलवर जखम झाली होती. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याचं बोललं जात आहे.
ज्ञानोबा जाधव यांनी या संदर्भात वाघोली पोलिसात तक्रार दिली आहे. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 6 अवघ्या 48 तासात या प्रकरणातील हल्लेखोर प्रवीण माने, अनिकेत बनसोडे आणि एका अल्पवयीन तरुणाला अटक केली. सध्या वाघोली पोलीस स्थानकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन हे आरोपींची चौकशी करत आहेत. आक्यावर हा हल्ला का झाला असावा, तुम्हाला काय वाटतं? आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.